बघा मॅडम, हे बघा, या ग्रामपंचायत सदस्य आहेत या.
आमकर साहेब, आज अ, दारूबंदीच्या विरोधात तुम्ही उपोषण करताय, काय सांगाल, का नेमकं उपोषण करताय?
होय, आज शाळेतली कॉलेजची जी तरुण मुलं आहेत, ही तरुण मुलं ह्या गोवा दारूमुळे आणि गावठी दारूमुळे आज अगदी म्हणजे बर्बाद होण्याच्या मार्गावर सगळी मुलं आहेत. ही सगळी एक जर तीस बत्तीस वर्षाचा मुलगा जर एखादा जर त्याच्यातला गेला तर पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होते ह्याच्यामुळे. आणि ह्या उद्देशाने की जनजागृती व्हायला पाहिजे, सगळ्या लोकांना समजायला पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टींमुळे मुलं कशी आपली बा बाद होत आहेत आणि त्याच्यासाठीच आम्हाला हे उपोषण करावं लागते आहे. कारण गेले साधारण मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालापासून ह्या दारूबंदीसाठी मी प्रयत्न करतो आहे, पण दिवसेंदिवस हे प्रमाण वाढतच चाललं. आता तर लोक अगदी रस्त्यावर उभे राहून दारू विकायला लागलेले आहेत आणि जे रस्त्यावर उभे राहून जे विकणारी जी प्यादी आहेत ना, ही काही पोलिसांची पोलिसांची ती प्यादी आहेत. ते आम्ही दाद मागायची कोणाकडे, जर कुंपणच जर शेत खात असेल तर दाद मागायची कोणाकडे आम्ही?
नेमकी
आणि त्याच्यासाठी आम्हाला हे सगळं करा करणं भाग पडते आहे.
नेमकं कुठे कुठे दारू विक्री होते अवैध पद्धतीने, काय वाटतंय आपल्याला?
आता बघा, ओगलेवाडीमध्ये ही दारू अवैध पद्धतीने ओग विक विक्री होते आहे. त्याच्यानंतर गुजराळीचा जो भाग आहे दिवटेवाडीचा, तिथे सुद्धा हे मोठ्या प्रमाणात चालते गोवा दारूचा. त्याच्यानंतर इथे जे मारुती मंदिर आहे खडपेवाडीजवळचा, तिथे सुद्धा ही मोठ्या प्रमाणात एक तो मुलगा तर रस्त्यावर उभा राहून ही सगळी दा दारू विकत असतो. त्याला कोणाचा भयभीती राहिलेली नाही, म्हणजे शासनाचं सुद्धा ह्याला भय राहिलेलं आहे. एक तिकडे ते फणसवडी आहे, तिकडे एक धंदा असतो गावठी दारूचा. असे बरेच धंदे आता एक शाळेजवळ, तिकडे चापडेवाडीच्या शाळेजवळ सुद्धा तिकडे आता चालू केलं नाही आहे. इकडे रानतळ्यावर सुद्धा हा धंदा चालतो. आणि एवढे सगळे ह्या दिवसेंदिवस वाढत चालले, काही दिवसांनी ते जवाहर चौकात सुद्धा हे लोक धंदा करतील.
गोवा बनावटीची दारू येते.
हा गोवा बनावटीच्या दारूबद्दल सुद्धा मी हे बोलतो आहे. गोवा बनावटीची दारू आहे ना, ही सगळ्यात घातक आहे. ह्याच्यामुळे तरुण चांगले चांगले तरुण मरतायत. नाट्यामध्ये मोठा मोठा ह्याच्यामध्ये जवळजवळ सात आठ तरुण ह्याच्यामध्ये गेले नाट्यामध्ये. आणि आता ते जे हे आहे ते सगळं इथपर्यंत राजापूरपर्यंत सगळं आलेलं आहे. आणि मी त्यांना सा सांगितलं सुद्धा की ही जी दारू जी येते ना, ही काय आकाश मार्गाने येते की काय समुद्र मार्गाने येते, येते कुठून? मग आपले जे सगळे नाक नाकाबंदी ज्या करतात ना, ते नाकाबंदी का हे सगळं मिळत नाही त्यांना?
ही सगळी जी काय दारू जी येते कुठून येते? ही गोव्यातूनच येते. म्हणजे महाराष्ट्राचं गोवा तुम्हाला करायचं आहे काय ते तरी सांगा, नाही तर मग सगळ्यालाच तुम्ही लायसन द्या, म्हणजे घरोघरीच विकू देत आणि मा-, संपूर्ण राजापूर तालुक्याचा गोवा करून टाका, असं काहीतरी करा ना मग. आणि ह्याच्यापेक्षा आणखी काय सांगायचं? आमची धडपड एवढ्यासाठी आहे की ही तरुण जी मुलं आहेत ही बरबाद होता कामा नये, ती त्यांच्या हाताला काहीतरी चांगलं काम मिळावं, शासनाने चांगले प्रकल्प इथे आणावेत, त्या अनुषंगाने ह्या तरुण मुलांना काहीतरी काम मिळेल. आणि त्या ह्या डिप्रेशन खाली जी मुलं ह्या दारूच्या आहारी जात आहेत त्यांना काय त्यांच्या हाताला काय काम राहिलेलं नाही. शेती करायची तर वानर माकडं ह्यांच्यामुळे सगळं नारळापासून तर सुद्धा उत्पन्न शेतकऱ्यांना मिळत नाही. त्याच्यामुळे शेतकरी सुद्धा ह्या सगळ्याच्या आहारी चाल चाल चाललेले आहेत. काय जी काय कर्ज बिर्ज घेतात ती फेडायची कुठून असा त्या शेतकऱ्यांचा सुद्धा मोठा प्रश्न झालेला आहे. काय करायचं शेतकऱ्यांनी? कारण ही ही जी सर्व जी काय माकडं वगैरे आहेत, या वानर आहेत, हे जे सगळं नुकसान करतात, त्याच्यामुळे ते जे करतात त्या शेतीला काय त्यांना कुठं भावसुद्धा मिळू, मिळू शकत नाही. त्यामुळे त्यांना त्या विक्री त्या कुठून करणार, ते मिळतच नाही उत्पन्न त्याचं त्यांना. काय करायचं शेतकऱ्यांनी? त्याच्यामुळे मग शेतकरी सुद्धा ह्या ह्याच्या आहारी जा-, चा-, जात चाललेले आहेत. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आमची शासनाला विनंती आहे की हे कुठेतरी थांबवा आणि मुला सर्व तरुण मुलांना काहीतरी उद्योगधंदा मिळेल असे काहीतरी चांगले प्रकल्प इथे आ-, राबवा, जेणेकरून त्यांची कुटुंब व्यवस्थित चालतील.
ओके, धन्यवाद.